हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो आहे aadmapurला Balu mamaचं दर्शन करण्यासाठी. काल गोव्यामध्ये होतो आणि रात्रीचा प्रवास केला, मार्केट वगैरे फिरलो, पण जास्त काही व्हिडिओ शूट केलाच नाही. मार्केट फिरलो आणि मग रात्रीचा निघालो इकडे येण्यासाठी. तर सगळेच खूप थकलेले आहे, कारण रात्रीचा प्रवास झाल्यामुळे सगळ्यांना झोप येते. तरी सगळे फ्रेश दिसते आज, तरी सगळे फ्रेश दिसते. शिवांश पण उठलाय, देवांश झोपलाय आणि बाकीचे सगळे चहा पिण्यासाठी गेले होते, गेले खाली. आणि सपनाने माझ्यासाठी वरतीच घेऊन आली, कारण तिचं पिल्लू आणि माझं पिल्लू दोन्ही पण झोपलेले होते. आत्ताच उठले जस्ट शिवांश आणि देवांश अजून झोपलेलाच. आपण स्पेशल ब्लॉग बघणार आहोत aadmapurचा. आणि इकडे शिवांश चहाचा कप घेतलाय, रिकामा आहे तो, खेळतोय त्याच्याबरोबर. आणि मम्मा मला दे, तोंडात नको घालू
प्यायचंय त्याला. शी
का नाही, हे कोण बरं आहे,
मम्माला
वरून दाखवतो काय मामा पेत
मामा प्यायचं, तुम्हाला प्यायचं का? मम्मा मम्मा प्यायचं का?
वापरून देतोय काय सगळ्यांना.
या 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 सगळं या.
या बसा इथं चहा प्यायला, या बसा इथं.
हा या या इथे बसा, चहा प्यायला या.
चहा बनवलाय शिवनी. कशा प्यायचं
कसं प्यायचं चहा? कसं प्यायचा? थांब, हे बघ, असं असं असं
हातात धरी.
असं कसं चहा प्यायचा दाखव. चहा कसं प्यायचा दाखव, दाखव कसं चहा प्यायचा. अशी होत्या. बस बस बस
लाटकी. सुरेखा ताईन ते इथं उभे आहे, नारळ वगैरे घेते. आपल्याला घ्या नारळ. माईन ते आशू दीदीन ते पुढे गेले, घ्यायचे आहे
कुठे गेले?
कोल्हापुरी कोल्हापुरी
मला. कोल्हापुरातच जाऊन घ्या ना मग,
कोल्हापुरी.
कोल्हापूरमध्ये जाऊन घेऊ आपण चप्पल.
दीदी दीदी घेऊन जाणार.
या देऊ शकते. कस काय ग, आल्यावर मला चहा प्यायचं.
इकडे सकाळी विसरली का?
ते पाहते, मी आलेच नव्हते ना. शिवान झोपला नव्हता का देवांश, आम्ही दोघे आलोच नाही काकड अर्जुन. स्टॉल मध्ये जाऊ ना आपण काहीतरी घ्यायला. हम्म मंदिरात आलोय आम्ही, मंदिरामध्ये आलोय दर्शन घेण्यासाठी. ही Balu mamaची मेंढी ते घेतोय आता आम्ही. आतमध्ये शूट काढून देतात माहित नाही, काढून दिलं तर ठीक आहे, नाही काढून दिलं तर कट.
गुरुदत्तांचं मंदिर. त्या बाबांनी आम्हाला भंडारा लावलाय,
शिवचं
आम्हाला सगळ्यांना भंडारा लावलाय इथं. आमचं दर्शन झालंय आणि आता पाठीमागून सपना ते पण इथे दर्शन करून पप्पा मम्मी आणि सपना सुरेखा ताई आमचं झालंय. अशुद्ध दिन त्या कुठं गायब झाले, सापडतच नाही. मस्त फिलिंग येते आणि इथं खूप फ्रेश वाटतंय मस्त. इथं बसलेले म्हणलं कुठं कपल गायब झालं काय ना. झोप नाही झाली कोणाचीच, कारण रात्रीचा प्रवास त्यामुळे.
कोणाची सगळ्यांची झाली फक्त.
मिस्टरांचं चाललंय इथं अगरबत्ती पेटवायचं काम आणि तिकडं नारळ फोडत आहे. ते पाणी कुठं जातं?
आधी दोन तीन दिवस बनलेले लाडू असं एकदम घट्ट बनतो. दीदीला राहू दे, दीदीला दीदी रुसन नाही तर
हम्म, नारळाचं पाणी दिलंय प्रसाद.
शिवायला पाहिजे, शिवायला फुलं बिलं वाहिले ना.
तिकडं लहान दाची घेत आहे लाडू प्रसाद.
कुठं कुठं फोडलं नारळ?
हा इथं नारळ फोडायचं.
याच्यावर
हा तिकडून जाऊन फोडा.
मंदिरातच लावून गेलो. अरे थांबा,
निघालं
मस्त खाली करून
खालीच फोड, खाली सगळं वाहून दिलं त्यांनी.
निम्म खालीच वाहून गेलं त्यांचं. काही ठेवावं लागतं ना.
ठेवलं.
अरे
त्या वाटेत घ्या त्याच्यात
अजून नारळ फोडणारा माणूस चेंज
ते काय गेला शिवाजी
ते लय चावाचं.
झालेला आहे.
प्रत्येकाने आता मीच राहिलो होतो ना.
हा
हा घ्या ना घ्या.
नारळ फोडता येईल.
नाही जोरात नाही कापतो. नाही नाही हळू काप.
हा बस बस.
मम्मी शिवांशन देवांसाठी
आता मला पहिलं नाही
जरा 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 करा.
पाणी दे.
ते लहान पोरांना ना, लहान पोरांना लहान पोरांना आहे.
हा घ्या, कोणाला घ्यायचं घ्या.
अरे लय पाणी द्यायचं अजून.
नारळाची पाणी.
काय मुद्दाम थेंब थेंब ओतू राहिले.
खाली सांडेल
हा खाली सांडत.
कुठे शिवांश?
बस.
मा बाईक
शिवांश दिदे, शिवांश
पहिले तर लय जाऊ डायरेक्ट दोन वर झालं.
हा आणू कुठं
बरंच काय? अरे कुठं गेलं?
बस बस खाली चाललं की
आहे काय खाली दिलं सांड.
त्याचा आका खाली गेला.
खाली
हे म्हणत मला द्या मला,
याला द्या थोडं, याला द्या
ते हातावर द्या मला. ए बाई हातावर द्या म्हणतोय.
ए जरा असं आहे.
यायचं द्या त्याला,
धर रे.
थोडं द्या, एक दोन थेंब घ्यायचं तेवढं.
त्याचा यायचं द्या.
आकर आकर.
डोळ्यात घाण पडत बरं का.
शिव
काय अर्ध ठेवायचं कसं करायचं?
सगळ्यांचे फोटो व्हिडिओ काढून झाले, दर्शन पण झालंय महत्वाचं. आता चाललंय सगळे निघाले. आता इथून थेट कोल्हापूरला जायचंय. मध्ये ब्रेक घेणार आहोत. चहा प्यायलाय, तसं भूक पण लय लागलीये. हे निघाले तुरु तुरु पाठीमागून गँग. आता चला, पप्पा सगळ्यात जास्त काय करते.
ही काय म्हणले मला ऐकायला नाही आलं.
निघाले आता तुरु तुरु.
ए, मला वाटलं तू
पाहिलं का कशी भांडण अंगावर ओढती ही पोरगी?
येणार आहे आता.
पाहिलं कशी भांडण अंगावर ओढती?
ए, आणि मग तू म्हणले, हा, त्या अगं आखी पेढे त्याला दिले मी चार पाच देऊन टाक.
पेढे ना म्हणून ते हे करताय तुला.
ते आता माझ्या संग येऊ राहिलं.
आबासाहेब आबासाहेब दाजींना असं म्हणली होती का माग माग येत, तर सुरेखा ताईच्या मागच चाललंय खंडोबा. गेलाय आता पुढं,
नाही तसं नाही झालं. मी त्यांना म्हणलं हे द- प्रत्येक ठिकाणी तुमच्याकडे जास्त यायचे. ते म्हणले हे आता माय माग मागच येईन, त्याला प्रेम लागत, पण ते गेले पुढे निघून, ते माय मागच येत यार.
आता गेलाय ना ते काय, आता पण दाजींच्याच माग आहे.
नाही दाजी गेले तिकडं.
कर कर्नाटकी भाषा आहे काय ना. शॉप मध्ये चाललंय खरेदी करायचं
चालन ठेवू का?
हा, हे बरं. दिवा असं आहे, अजून नाही दिव्यात कॉलेज पण मध्ये असं झाकणाचं येतं नाही का?
म्हणजे.
आम्हाला घ्यायचं.
आता आमची शॉपिंग झाली, आम्ही दुसरं काही नाही, काळे धागे घेतले, काही नव्हतं दुसरं घेण्यासाठी.
ए गाडी बघ.
आलोय आता आम्ही इकडे नाश्ता करायला जायचं.
आलोय आता आम्ही. हा,
हा हा आम्ही आलोय आणि नाश्ता करायला चाललोय.
आणि आता चाललोय नाश्ता करावं लागतं सगळं लॉग मध्ये.
मग
इथे आलोय आम्ही आता, इथे चाललोय आम्ही आता, इथे खातोय आम्ही, त्यालाच लॉगिंग म्हणत्या.
त्यालाच लॉक म्हणते.
आणि.
बाबा येते बाहेर बाबा. हा मम्मी करायचं ना बाबाकडून घ्यायचं.
देवांशी, शिवांची आजी, बाबा, मावशी, ही सपना मावशी जण आलोय नाश्त्याला, बाकीचे येते हळूहळू.
एक बाबा आले इकडे, बाबाला सांग. बिस्किट पुडा घ्यायचा नाही.
गाडीकडे बाई, आजीचं केवढं
किती मोठा बापले.
इकडं काळे फॅमिली, इकडं ढोणे फॅमिली, इकडं शेळके फॅमिली. आली पुरी भाजी.
मला तिकडे जायचं.
नाश्ता वगैरे झालाय, चहा आलाय आता. तिथं आणू बसले, इथे सुरेखा ताई, मम्मी बाहेर आणि शिवचे पप्पा सांभाळते शिवला. निघालो नाश्ता बिस्ता करून. सुरेखा ताई बघते पप्पासाठी घोंगडी. हा पप्पाला विचार ना कशी लागत.
कुठे ते?
हे धुतल्यावर सॉफ्ट होत असं.
कारण ते अनुष्काच पप्पाला कळत त्या गोंगड्यात म्हणजे कुठे ते?
ते येऊ राहिले.